राम मंदिराच्या लोकार्पणावरून भाजप आणि ठाकरे गटात आता वाद वाढतच चाललाय. राम मंदिराच्या आंदोलन काळामध्ये उद्धव ठाकरे कॅमेऱ्याच्या लेन्स साफ करत बसले होते अशी टीका नितेश राणेंनी केली होती आणि त्याला आता संजय राऊतांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं. आपण पाहतो आताची ही महत्त्वाची अपडेट. सध्या राम मंदिराच्या लोकार्पणावरून भाजप आणि ठाकरे गटामध्ये वाद वाढतच चाललेले आहेत. याच पार्श्वभूमीवर आता राम मंदिराच्या आंदोलन काळामध्ये उद्धव ठाकरे हे चक्क कॅमेऱ्याचे लेन्स साफ करत बसले होते अशी घणाघाती टीका नितेश राणेंनी केली आहे.
उद्धव ठाकरेचं फार योगदान आहे, कारण का राम मंदिरचं आंदोलन होत असताना ना तो कॅमेरा साफ करत बसलेला. हा जो तुमचा संजय राजाराम राऊत आहे तो एवढा नालायक आहे. लोकप्रभामध्ये असताना या राम मंदिरावरच्या विरोधात त्यांनी लेख लिहिलेले, ते लेख पाहिजे तुम्हाला पाठवतो मोबाईलवर. आणि असे लव जिहाद आणि धर्मांतर झालेल्या लोकांचा प्रवेश आमच्या मंदिरात नको. सुनता झालेला आहे आणि लव जिहाद झालेला आहे.
BJP वाल्यांनी आधी स्वतःचे अंतर्वस्त्र साफ करावीत, कपडे साफ करावेत, त्याने आमच्या लेन्सवर बोलू नये. माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अयोध्येचं आंदोलन मोठ्या प्रमाणात झालं. आधी अडवाणी साहेबांना आमंत्रण द्या, ते मोकळे आहेत ना अडवाणी साहेब, ज्यांनी रथयात्रा काढली, ज्यांनी रामाचं आंदोलन पुढे नेलं आणि ज्याच्यामुळे आज हे सगळे प्रधानमंत्री, गृहमंत्री, मंत्री आहेत, त्या अडवाणींना आमंत्रण नाही, आधी त्यांच्यावर बोला. हां, आधी ही धुलाई करा सगळी.